हॅलो सचिन.
हा बोल की सपना, लई दिवसात फोन केला, काय काम आहे?
हो, तुला महत्वाचं सांगायचं होतं. गो गुड न्यूज देऊ का बॅड न्यूज देऊ?
धीमाय तुला काय द्यायचं आहे ते गुड न्यूजच दे की उग.
अरे राणी आम- आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी पॅलेसला जाणार आहे थर्टी फर्स्ट डिसेंबरला पार्टी करायला. त्यांच्या सोबत मी पण जाणार आहे.
तुम्ही पॅलेस हॉटेलवर जाणार आहो का?
हा.
मग जावा की जावा की, मला कशाला कॉल केलाय मग?
आणि अरे राणीवर तू प्रेम करतो ना, हे मला मला बी माहिती आहे आणि तुला बी.
हा करतो की मग.
मग तू पॅलेस हॉटेलवर ये की, राणीला तिथंच बोलू करून देते तुझं.
हॉटेलवर काय काय नियोजन ठरवलंय बाकी अजून?
अरे आम्ही समध्या मैत्रिणी बिअर पिणार आहोत आणि खूप मजा मस्ती करणार आहोत. तू पण ये आमच्या सोबत, सहभागी हो.
काय बियर ती तुम्ही पिणार आहो? सपन्या तुला नीट सांगायला बरं का, तू माझी चांगली मैत्रीण आहेस आणि तू लय चोंबडेपणा करू नको. आमचं आमचं आमच्या आम्ही बघून घेऊ. तुला काय करायचंय ग हे जेवून?
माकडं नीट बोल, शिव्या देऊ नको.
देणार काय करणार आहेस तू?
ज्यांचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं.
हा तू कोणाचं भलं करतेस मला समज माहित आहे की. राणीच्या आमिष दाखवून तू मला फसवायला लागलीस, तुझ्या जाळ्यात ओढून घ्यायला लागलेस होय ग?
मी सुद्धा मी पण तुझी एक चांगलीच मैत्रीण आहे. मी तुला कशाला फसवल? विश्वास ठेव माझ्यावर.
मला माहित आहे ग, ठीक आहे सपने समज, पण अं, जेव्हा पार्टी मौज मजा करा तुमची तुम्ही, फिरा, मला कशाला फोन करा लागला, जावा तुमची तुम्ही.
मला माहिती आहे तू राणीला बोलू शकत नाही, म्हणून तर मी तुला बोलतीये चल माझ्यासोबत. पण आता मी तुला कॉल पण नाही करणार.
ठीक आहे, करू नको कॉल, बघून घेऊ माझी माझी.
हलकट क्वालिटीचं दलिंदर अडाणी गाढव. ठेव फोन.
ए तुला नीट सांगायला बरं का सपने, शिव्या देऊ नको, गावातला संबंध आहे.
हा मग तुला नीटच सांगायला की मी पण.
काय नीट सांगा लागले? आमचं आमचं आमच्या आम्ही बघून घेऊ, तुला काय करायचं हॉटेलवर ये, इकडे ये तिकडे ये.
अरे मी तुझी मैत्रीण आहे, मैत्रीणचं कामच असतंय.
काय काम असते असं मग ओळख करून देतीस होय तू?
अरे मग आता परत सारखं सारखंच बोलतो तू. ओळख करून दे, ओळख करून दे, ओळख करून द्यायला लागल्यावर असं बोलतो का?
आणि तुम्हाला या आताच कसं सुचतंय ग थर्टी प्लसच्या वेळेसच कुठं हॉटेलवर चालून, कुठं हीच करावून, कुठं बिअरच प्यालून, कुठं मजाच करून?
अरे हीच वेळ असती या.
काय हीच वेळ असते? जर चांगलं राहायला शिका की. तुम्हाला काय करायचं ग मुलींना पार्टीनं हे नन ते नन?
का मुलांनाच करायची का पार्टी?
मग काय मुलीवाला काय बंधन आहे ती का नाही ती?
राहू दे, नको जुन्या काळाची भाषा करू तू. ठेवते मी फोन.
काय फोन बिन ठेवून बघ, तुला सांगा लागला मी.
मग तू कसं बोलायलास मला? मी तुझी चांगली मैत्रीण आहे, मी तुला चांगलं सांगते, तू उलट मलाच बोलायला लागलायस.
नाही तुझं बरोबर आहे का, ती माझी जरा सटकली होती. बरं जाऊ दे की, किती वाजता जाणार हो तुम्ही हॉटेलवर?
नाही आता राहू दे बाबा.
अगं खरं खरं सांग की.
नाही बाबा, आता कशाला? आधी बोलत होता कशाला जायचं काय कशाला, आणि आता विचारायलास का टाइम मला?
अगं झालेलं झालं, मी यायला तयार हो का हॉटेलवर?
नाही बाबा, आता नाही, आता कॅन्सल.
काय येडे असं असतंय का?
हा मग मी तुझी मैत्रीण आहे, माझ्याशी नीट बोलायचं असतं, हे कळत नाही का तुला?
बरं जाऊ दे. झालेलं झालं, त्या राणीचा तेवढा नंबर दे की मला, देऊ शकशील का तू?
पाच लाख रुपये लागतील, देशील का?
या देव स्वप्ने, तू बी आता लय चेष्टा करली. पाच लाख रुपये मी कुठनं द्यायचं तुला?
हा मग राणीचा नंबर आहे.
ना तर ती राणी तुला ओरडल नंबर दिल्यावर.
ते मी माझं माझं मी बघून घेईल.
बरं जाऊ दे, किती वाजता जाणार हो तुम्ही?
आम्ही संध्याकाळी आठ वाजता जाणार आहे.
रात्री जाणार आहे तुम्ही?
हा, मग रात्रीच्याच मज्जा असते.
बर मग मला रात्री घरची सोडतील का ग पण जायला?
तो तुझा प्रश्न आहे, आमचा प्रश्न नाही. आम्ही आधीच सेटिंग लावून घेतली घरातून.
तुमच्या घरची चांगली आहे, ते सुशिक्षित आहे, ते समजून घेते ते, पण आमच्या घरच्या अडाणी माणसं रात्री सात वाजल्या का घराबाहेर पडू देत नाही ती.
आता तू पोरगा आहेस, तुला बघायला लागेल काहीतरी. आम्ही पोरी असून आम्ही बाहेर निघालो.
बरं जाऊ दे चल, मी काय बी करतो पण राणीसाठी येतो बरं का.
हा ठीक आहे, एकटाच ये, तुझी तसली मित्र घेऊन नको येऊ.
तसले मित्र म्हणजे माझे मित्र काय वाईट आहे ती काय?
नको बाबा, ती तसली ती राणी त्यांना बघून परत शि- शिव्या देत बसल.
मग म्हणाला अजून तू कोण कशाला सांगितलं त्याला असं तसं.
हा, तु तुझ्यामुळं मला पण शिव्या खायला भेटतील.
माझी मी येतो एकटा.
हा ठीक आहे, एकटाच ये. यायच्या आधी मला कॉल कर.
कॉल करू का तुला?
हा, यायच्या आधी कॉल कर मला.
मग चलतंय, मी कॉल करतो. आणि नियोजन तर फिक्स आहे की का माझी चेष्टा करायला लागलीस तू नवीन दिवसाचं?
मी चेष्टा करा ए राहू दे बाबा, नको येऊ तू.
ना तर काय व्हायचं, तू माझी कॉलवर चेष्टा करशील, मी जायचं पॅलेसवर आणि तू राहायचीच घरी.
राहू दे, नको येऊ तू. तुला एवढंच खोटं वाटते, माझ्यावर विश्वास नाही तर नको येऊ.
माझं होईल माकड आणि तुझा होईल गणपती परत.
हम्म. राहू दे आता, लय बोलला, ठेवू का?
अगं पण खरं खरं सांग की मला.
अरे खरं सांगते मी तुला, बघ आता ते तुझ्यावर आहे, तुला यायचं असेल तर ये.
हम्म, बरं चलतंय, ठेवू, येतो मी.
हा ठीक आहे.
झाली मस्त झाले राव.